या सर्व स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये तुम्ही असाल, मी आहे, त्याचबरोबर पक्ष नेतृत्व आपण सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी एकोप्याने काम करून 194 महाड विधानसभा क्षेत्रामध्ये येणाऱ्या तिन्ही पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या 10 जागा आणि त्याचबरोबर येणारी महाड नगरपालिका या सर्व निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय घडवण्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध राहायला पाहिजे. वादळासारखे तुटून पडू आम्ही, समजू नका आम्हाला हवेचा झोका. वादळासारखे तुटून पडू आम्ही, समजू नका आम्हाला हवेचा झोका. अरे आबासाहेब आणि तटकरे साहेबांचे कार्यकर्ते आम्ही, नादाला कोणी आमच्या लागू नका. 94 महाड विधानसभा मतदारसंघाच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झालं, ते आपल्या सगळ्यांचेच आदरणीय कोकणचं भूषण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, 32 रायगड लोकसभेचे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, आजच्या या मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी नजीकच्या काळामध्ये आलेल्या सर्व स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती खरं तर आपल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची ही भेट होणं ही काळाची गरजच होती, ही अत्यंत गरजेची होती. खरं तर आज व्यासपीठावरती साहेब जे उपस्थित आहेत, आज साहेबांना या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आश्वस्त करू इच्छिते. या सर्व स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये तुम्ही असाल, मी आहे, त्याचबरोबर पक्ष नेतृत्व आपण सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी एकोप्याने काम करून 194 महाड विधानसभा क्षेत्रामध्ये येणाऱ्या तिन्ही पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या 10 जागा आणि त्याचबरोबर येणारी महाड नगरपालिका या सर्व निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय घडवण्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध राहायला पाहिजे. हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आवर्जून देते. आज महाडमध्ये होणारी ही नगर परिषदेची निवडणूक ही ऐतिहासिक अशी मानली जाणारी ही निवडणूक आहे. धनंजय देशमुखांनी या ठिकाणी निश्चितपणे सांगितलं की स्वर्गीय आबांच्या नंतर ही पहिलीच नगरपालिकेची निवडणूक आपण सगळेजण सामोरे जाणार आहोत. या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून नगराध्यक्ष म्हणून मला काम करण्याची संधी ज्यावेळेला प्राप्त झाली त्यावेळेला सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन अतिशय लोक उपयुक्त कामं या नगरपालिकेच्या माध्यमातून आपण करू शकतो. आदरणीय स्वर्गीय आबांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्तम पद्धतीचं काम सर्वांना घेऊन करत असताना तिन्ही वेळेला राष्ट्रीय पातळीवरचा स्वच्छतेचा पुरस्कार हा महाड नगर परिषदेला एक वर्ग नगरपालिका असून सुद्धा त्या ठिकाणी प्राप्त करणारी ही नगरपालिका संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुद्धा अव्वल ठरली, याचा सार्थ अभिमान मला आहे. त्याच 5 वर्षाच्या कालखंडामध्ये भव्य अशी प्रशासकीय इमारत जे आबासाहेबांचं स्वप्न होतं ते आपण साकार करण्यामध्ये सुद्धा यशस्वी ठरलो. माझ्या सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन ही अतिशय भव्य अशी प्रशासकीय वास्तू साहेब आपण त्या ठिकाणी आपण त्यावेळेला उपस्थित होतात. आपल्या हस्ते त्या ठिकाणी आपण त्या वास्तूचं लोकार्पण सुद्धा केलं. आज त्यांची निश्चितपणानं आठवण होते, पण आपण ज्या वेळेला निवडणूक लढवलो त्यावेळेला 95% कामं जी काही आपण आश्वासित केलेली होती त्या माध्यमातून संपूर्ण महाड शहरामध्ये योग्य तो न्याय देत अतिशय पारदर्शक कारभार ठेवत ही नगरपालिकेचं आपण कामकाज सुरू ठेवलं. त्याच कालावधीमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये स्वर्गीय आबासाहेबांचं त्या ठिकाणी निधन झालं. ते निधन होत असताना एकीकडे कुटुंबावरती असा आघात होत असताना दुसरीकडे महाड शहरावरती अतिशय भयावह परिस्थिती पुराच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी अनुभवली आणि ती अनुभवत असताना त्या निश्चितपणानं हे पुन्हा शहर जे आपण उभं करू शकलो त्याच्यासाठी आपण साहेब तर होताच, पण त्याचबरोबर त्यावेळेच्या आपल्या तत्कालीन पालकमंत्री, आपल्या सगळ्यांच्याच लाडके आदरणीय राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री अदितीताईंनी सुद्धा मदतीचा हात पुढे सरसावला आणि हे शहर पुन्हा पूर्ववत करण्यामध्ये आपला मोलाचा वाटा राहिलेला आहे. आणि हे महाडकर कोणीही विसरलेले नाही, हे प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आज आहे. मी आज या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आपल्या सगळ्यांना संबोधित करताना निश्चितपणानं हे सांगतो की या नगर परिषदेच्या काळामध्ये आपण जी काही कामं केलेली आहेत त्यालाच अनुसरून येत्या काळामध्ये सुद्धा पुन्हा एकदा हे शहर विकासात्मक दृष्टिकोनातून पुढे घेऊन जाण्यासाठी स्वर्गीय आबासाहेबांच्या विचारांची आणि त्याचबरोबर आदरणीय तटकरे साहेबांच्या विचारांची नगरपालिका निवडून आणण्यासाठी यापुढे काम निश्चितपणाने करत राहील. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना आतापासूनच या ठिकाणी निश्चय करणं हे खूप गरजेचं आहे. अनेक प्रलंबित कामं आपल्याला या नगरपालिकेच्या माध्यमातून मार्गी लावायची आहे. साहेब, आपण त्यावेळेच्या कालावधीमध्ये कामं केली, पण अजूनही अशी असंख्य कामं आहेत जी आपल्या नेतृत्वाखाली आपल्याला ह्या पुढील वाटचालीमध्ये कामं पूर्ण करायची आहेत. एक वेगळा विकासात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपल्या नेतृत्वाखाली एका वेगळ्या विकासात्मक आराखड्याची कामं या पुढील काळामध्ये निश्चितरूपी आपण महाडकरांसाठी करूया, हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करते. ही निवडणूक ही नक्कीच ऐतिहासिक आहे. या निवडणुकीत फक्त आपल्याला नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं बहुमत येण्यापुरता म्हणून ही निवडणूक आपल्याला मर्यादित ठेवून चालणार नाही, परंतु शहराच्या दारावरती जे काही आलेल्या वाईट प्रवृत्ती आहेत त्यांना सुद्धा यापुढे इथे थारा न देण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज झालं पाहिजे. या ऐतिहासिक शहराची परंपरा आपल्या सगळ्यांना अशीच अबाधित ठेवून या संस्कृतीचं जतन करण्यासाठी ही निवडणूक आपण सगळ्यांनी एकत्रितपणे लढून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता त्या ठिकाणी आपण आणून अतिशय योग्य पद्धतीचं काम या माध्यमातून करूया हा विश्वास व्यक्त करते. साहेब, आज आपल्या हस्ते या आपल्या दालनाचं, ज्या आपल्या कार्यालयाचं उद्घाटन झालं, या कार्यालयामधून निश्चितरूपी जनतेची सेवा या माध्यमातून घडत राहील. आणि जसं आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गाण्याची आपली टॅगलाईन आहे की काम करत आलेलो आहोत, काम करत राहू आणि जनतेच्या सेवेसाठी कायमच तत्परतेने त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध राहू. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साहेब, आपण इथे उपस्थित असताना आपल्याला हा विश्वास मी देते आहे की माझा जास्तीत जास्त वेळ हा कार्यालयामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहून प्रत्येकापर्यंत पोहोचण्यासाठी म्हणून उपस्थित राहील, इतकंच या निमित्ताने सांगते. आणि जाता जाता फक्त एकच, जे काही आता ह्या सगळ्या परिस्थिती अभावी गोष्टी या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि खास करून महाडमध्ये होत आहे, तर ह्या सगळ्यांना फक्त दोन शब्दांमध्ये मला उत्तर द्यायचं आहे, आपली परवानगी असेल. वादळासारखे तुटून पडू आम्ही, समजू नका आम्हाला हवेचा झोका. वादळासारखे तुटून पडू आम्ही, समजू नका आम्हाला हवेचा झोका. अरे आबासाहेब आणि तटकरे साहेबांचे कार्यकर्ते आम्ही, नादाला कोणी आमच्या लागू नका. धन्यवाद. जय हिंद, जय
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.